इचलकरंजी राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, अवैध दारूसाठा उद्ध्वस्त, चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहर व परिसरात अवैध दारू व्यवसायावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने जोरदार कारवाई करत शिरढोण, तालुका शिरोळ आणि नदीवेस नाका इचलकरंजी परिसरात दिनांक एकवीस जुलै रोजी अचानक छापा टाकला. या कारवाईत एकूण चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाश मधुकर गोलगंडे, वय सत्तावीस, राहणार गावभाग इचलकरंजी, तालुका हातकणंगले याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्याच्याकडून बेकायदेशीररित्या तयार केलेली व साठवलेली दारू तसेच संबंधित साहित्य जप्त करण्यात आले. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत निरीक्षक ए एस कोळी, दुय्यम निरीक्षक M P Khantri, S S Hinge तसेच जवान अजित बोंगाळे, वैभव शिंदे, सुभाष कोले, मुकेश माळगे व आदित्य कोळी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास निरीक्षक कोळी करत आहेत. निरीक्षक कोळी यांनी माहिती देताना सांगितले की, इचलकरंजी कार्यक्षेत्रात कुठेही अवैधरित्या दारू के गोळा केली जात असल्यास तशी माहिती मिळताच तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात आले की अशा बेकायदेशीर कृत्याविरुद्ध माहिती टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो तेवीस एकोणचाळीस नऊशे नव्याण्णव किंवा व्हॉट्सॲप क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस डबल झिरो अकरा तेहतीसवर कळवावी. माहिती देणाऱ्याची ओळख गुप्त ठेवली जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.